पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला, त्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यातील अंदाजे चोवीस नागरिक हे आज जम्मू काश्मीरमध्ये आहेत. ह्या नागरिकांची सर्व सुरक्षिततेची व्यवस्था घेण्यात आलेली आहे. या आम्हाला कळलेल्या माहितीनुसार जे चोवीस नागरिक आहेत त्यातील सांगली शहरातील चार आहेत, कडेगावमधले पाच आहेत, पलूसमधले आठ आहेत, मिरजमधले सात आहेत, असे एकूण चोवीस नागरिक अडकलेले आहेत. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या डिझास्टर मॅनेजमेंट सेलमार्फत आणि मी स्वतः यातील काही नागरिकांना फोन केला आणि त्यांनी मला हेच सांगितलं की आम्ही आता सुरक्षित आहोत. राज्य शासनामार्फत त्यांना लवकरात लवकर विमानाने मुंबईला अथवा पुणे येथे आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मी या निमित्ताने सांगली जिल्ह्यातील सर्वांना असं सांगू इच्छितो की जे नागरिक जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेले आहेत ते सर्वजण सुरक्षित आहेत. लवकरात लवकर त्यांना आपण पुन्हा सांगली जिल्ह्यामध्ये आणणार आहोत.